ड्रायव्हर साहेब असं म्हणणार नाही, पतिदेव.
आणि आर्या तिथे मागे शौर्य आणि आर्या.
हाय, हॅलो, नमस्कार. Police Jodi चॅनलवर तुमचं स्वागत आहे. मी आहे अस्मिता आणि बाजूला आहेत आमचे
मागे कोण आहे? मागे पीछे तो देखो.
शौर्या
ड्रायव्हर साहेब असं म्हणणार नाही, पतिदेव.
आणि आर्या तिथे मागे शौर्य आणि आर्या तिथे.
आर्या आणि शौर्या पाठीमागे आहेत.
आणि आम्ही चाललो आहोत एका मस्त अशा ठिकाणी आणि ते ठिकाण मी अगोदरच सांगणार नाही तुम्हाला. तुम्ही थंबनेल पाहून ओळखलं असेल कदाचित. आणि हे ठिकाण कुठे आहे हे तुम्ही कमेंटमध्ये सांगू शकता. आणि विशेष उद्याच्या ब्लॉगमध्ये आपल्या जेही तुम्हाला म्हटलं होतं दीपावलीच्या नंतर कमेंट ज्याच्या ज्याच्या चांगल्या असतील तर त्यापैकी आम्ही तीन प्राईज काढणार आहेत. तर आम्ही ते कमेंटचे तुमचे नंबर उद्याच्या ब्लॉगमध्ये नक्की सांगू. तर त्यासाठी ब्लॉग तुम्ही कंटिन्यू पाहत राहा. आणि आम्ही चाललो आहेत माझ्या रेशमकडे आणि रेशमला सोबत घेतलं तिच्या घरून आणि समोरच्या तिच्याकडे जेवणं वगैरे केले आणि पुढच्या मार्गाने निघालो.
ओरिजिनल आहे बघ हे. हा, म्हणजे आपली जी चेहरे आहेत ना ती ओरिजिनल आहेत आता.
कुठे काय तुम्हाला हा प्रश्न पडलाच असेल, पण मी थोडं सस्पेन्स ठेवते.
म्हणजे एवढं.
आणि कमान पाहू शकता, ओळखली असेल कदाचित भरपूर जणांनी, पण इथून मार्गच बंद होता. मग रिटर्न घेतली गाडी आणि दुसऱ्या मार्गाने निघालोत. इकडं शौर्या साहेब आणि हे पहा निसर्गरम्य वातावरण, किती भारी असे डोंगर दऱ्या आणि त्यातून मस्त अशी गाडी आमची जात होती. हे वातावरण खूप भारी वाटत होतं आणि तिथे जायचं आणि म्हणजे मुलींना पण सुट्ट्या होत्या आणि आम्हाला पण रविवारची सुट्टी असल्यामुळे आम्ही गेलो होतो. तर म्हणजे जाताना जसे आभाळ वगैरे आलेलं होतं, खूप मस्त वाटत होतं. आणि त्यातले त्यात थोडासा पाऊस पण पडून गेलता, तर त्यामुळे अजूनच मस्त वाटत होतं. आणि विशेष लेकरांना आम्हाला सुट्ट्या नसल्यामुळे त्यांना फिरायला कुठे नेणं झालं नाही, त्याच्यामुळं आजचा रविवारचा दिवस फक्त त्यांच्यासाठी आम्ही निघालोत. कारण की त्यांची खूप इच्छा होती कुठेतरी फिरायला जाऊ पप्पा मम्मी. तर बऱ्याचशे म्हणजे सर्व काही असताना वेळ नसतो, तर त्यामुळे आम्हाला त्यांना घेऊन जाता आलं नाही कुठे, म्हणून एक दिवसाचा टूर निघालो आणि ज्या ठिकाणी जायचं होतं तिथं आलेलो आहेत. ठिकाण आहे बीड जिल्ह्यामधील कपिलधार. आणि इथे खूप छान महादेवाचं मंदिर आहे. हे पहा, मन्मथ स्वामी देवस्थान. आणि इथे येऊन शौर्या साहेब वगैरे तिकडे चप्पल वगैरे स्टँडला लावत होते. आणि मंदिर खूप छान आहे. या अगोदरही आम्ही इथे आलेलो. ओम नमः शिवाय पाहू शकता. आणि मंदिरामध्ये गाभाऱ्यात गेलो की एवढं प्रसन्न वाटतं. आणि त्यातले त्यात म्हणजे रेशमच्याकडं पण खूप दिवस झालं जायचं होतं, तर दोन्ही पण झालं, रेशमची पण भेट झाली आणि लेकरांना पण एक दिवसाचा छान असा टूर झाला. पाहू शकता किती छान असा धबधबा आहे पाठीमागे. आणि ते पाहण्यासाठी आणि तिथे जाऊन पोहायची इच्छा खूप आमच्या शौर्याची होती, कारण की याच्या अगोदर आलो तर तेव्हा पाणी थोडं कमी असल्यामुळे त्यांना स्विमिंग करू दिली नव्हती. पण आज एवढी खुश झाली, किती छान असा म्हणे वॉटरफॉल आहे मम्मी, किती भारी वाटायले. मी म्हणलं थांब, तिथे तर जायचे आपल्याला. आणि तिचे डोळे म्हणजे असे इकडं तिकडं पाहतच नव्हते. चला चला, किती चेहरा पहा तिच्या, किती खुशी होती. आणि चला म्हणे पप्पा लवकर माझे कपडे काढा, मला मला लगेच पोहायला जायचे. आणि तेवढ्यामध्ये आपली आर्या मस्त छान पप्पासोबत फोटोज वगैरे काढले. आणि शौर्या पोहत होती तोपर्यंत आम्ही पण छान फोटो सेशन व्हिडिओ वगैरे केले. पाहू शकता पाठीमागे शौर्या मस्त स्विमिंग करायली आणि तिला भारी म्हणजे असे स्विमिंग करता येते आता. उन्हाळ्यापासनं तर भरपूर छान करू शकते, त्याच्यामुळं तिला जास्तच मजा येत होती. आणि एवढं छान पाणी वरतून पडते आणि दोन धबधबे असल्यामुळे तिथं इतकं तर मन म्हणजे प्रसन्न वाटत होतं. आणि हे पहा शोरूबाई कशा मस्त मध्ये मध्ये येऊन हे करत होत्या. त्याच्यानंतर साहेबासोबत व्हिडिओज पण काढले, रील्स काढल्या तिथे. आणि खूप म्हणजे तुमच्या मुलांसोबत वगैरे जाण्यासाठी एक दिवसाच्या टूरसाठी मस्त छान आहे. आणि देवस्थान पण आहे, लेकरांचं दर्शन पण होतं आणि त्यांची ट्रिप पण होती. तर त्यासाठी आम्हाला तर खूप आवडलं. याच्या अगोदर पण आम्ही आलेलो आणि आज परत इथे आलेलो. तुम्हाला पण कसं वाटलं कपिलधार हे देवस्थान आणि आजचा ब्लॉग पण कसा वाटला? आणि विशेष इथं येण्याचं कारण फक्त शौर्या आणि रेशम होती, त्या दोघींमुळेच आम्ही आलेलो. पहा आर्या थोडीशी इथं आल्याच्यानंतर आर्याला पण वाटत होतं मी माझ्यासाठी पण पोहावं, पण तिला थोडी सर्दी झाली होती, त्याच्यामुळे तिला पोहू दिलं नाही, पाण्यामध्ये आंघोळ वगैरे करू दिलं नाही. हातपाय तोंड धुव म्हणलं तू आणि चल. मग त्याच्यानंतर आमचे फोटोज वगैरे झाल्याच्यानंतर रेशम आणि महेश या दोघांचे पण आम्ही काढले आणि त्या जोडीचं फोटोशूट वगैरे केलं. आणि साहेब शौर्याला म्हणाले पाऊस यायला चल शौर्या. साहेब बघा शौर्यामुळे एवढे पावसात भिजले, पण तरी पण शौर्या स्विमिंगचा आनंद घेतच होती. मग तोपर्यंत मी ह्या जोडीचे मस्त असे फोटोज व्हिडिओज वगैरे काढले आणि रेशम छान अशी पोज देत होती. आणि म्हणतात ना म्हणजे मोह आवरत नव्हता कितीही जरी काढले फोटोज व्हिडिओ, कारण की जे नैसर्गिक असते ते नैसर्गिकच असते. किती सुंदर हा वॉटरफॉल आणि भारी वाटत होतं. त्याच्यानंतर आपले यूट्यूब सबस्क्रायबर पण भेटले आपल्याला, आपली यूट्यूब फॅमिली, आणि त्यांच्यासोबत पण फोटो काढले. ते उदगीरचे होते, छान वाटलं त्यांना पण आम्हाला भेटून. आणि मस्तपैकी मग दर्शन घ्यायला निघालोत. आणि पहा शौर्याचे केस तर पूर्ण भिजले होते आणि शौर्याची म्हणजे तिने मनसोक्त आनंद घेतला. त्याच्यानंतर दर्शन पण घेतलं आणि खूप छान वाटत होतं. आणि किती सुंदर असा पहा सजवलेलं आहे मंदिर. आर्याने पण दर्शन घेतलं. आणि अजून एक सांगते खासियत इथं ह्या मंदिरात, इथं मोबाईलला नेटवर्क नसतं, त्याच्यामुळं खूप निवांत असं फोन वगैरे यायचं जास्त काही कामच नाही कोणाचे. आणि भारी वाटलं. तुम्हाला कसं वाटलं मंदिर आणि आजचा ब्लॉग हे कमेंटमध्ये सांगा. आणि उद्याचा ब्लॉग पाहायला विसरू नका, कारण की उद्याच्या ब्लॉगमध्ये तुम्हाला जेही आपले दीपावलीपर्यंत तुम्ही ज्या कमेंट केल्या तर त्याचे गिफ्ट भेटणार आहेत. मग रेशमला रेशमकडं घरी सोडलं आणि तिथून परत आम्ही परतीचा प्रवास चालू केला. तिला बाय म्हटलं, कारण की तिला वाटत होतं एक दिवस राहावं यांनी, पण घरी दुसऱ्या दिवशी ड्युटी असल्यामुळे लगेचच आम्ही निघालो. आणि मग काय आमचा पोटोबा विठोबा सगळं भरलं होतं रेशमच्या ते जेवण वगैरे करून निघालतो, पण गाडीमध्ये गाडीचं पोट भरायचं राहिलं होतं. मग गाडीमध्ये काय पेट्रोल वगैरे टाकलं आणि तिथून परतीचा प्रवास सुरू आणि निघालोत. अशा पद्धतीने आजचा आमचा दिवस गेलेला. खूप मजा आली, खूप दिवसभर धमाल केली आणि रात्रीला आपल्या घरी. तर आजचा व्हिडिओ हा मी इथेच थांबवते. तुम्हाला आवडला असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा. भेटूया उद्याच्या ब्लॉगमध्ये, तोपर्यंत बाय बाय.